नमस्कार, मी पायल, SB news Maharashtra चॅनलमध्ये आपले स्वागत आहे.
मी चंदा शिंदे, शिवसेना महिला जिल्हा प्रमुख, जालना. काल मी जे वक्तव्य ऐकलं शिंदे साहेबांबद्दल, का हे आमोशा बघून गावाकडे जातात, हे दरेगावला गेले, का गेले, त्यांच्या मनात काहीतरी नाराजगी आहे. तर हे असं कशामुळं? नाराजगी वगैरे हे काही नाही. ते एक असा माणूस आहे का ते सगळ्यांना सोबत घेऊन चालणारे शिंदे साहेब आहेत. ते काही असे तसे कोणी नाही. खरं तर गद्दारी जर केली असन तर उद्धव साहेबांनी केली. जर उद्धव साहेब काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या सोबत नसते ना, तर आज ही वेळ आलीच नसती. आणि आज खरं तर बाळासाहेब पाहिजे असते, मग कसं एक थोबड झालं असतं, त्यांना कळलं असतं उद्धव साहेबाला. आणि काय म्हणजे राजवट लागू करीत नाही तर राजवट राष्ट्रपती करते ना, मग काही करते का? तुमच्या वेळेस महिनाभर लांबली होती तेव्हा तुम्हाला कोणी प्रति उत्तर विचारलं होतं का? याचं कोणी उत्तर द्यावा? राजवट लागवड करते, सत्ता स्थापन करतील, गेले म्हणून का झालं? आपल्या जन्मगावी जन्मभूमीकडं का कोणी मंत्री म्हणून जाऊ नये का? आज आमच्यासारख्या कार्यकर्ते त्यांच्यापाशी मुंबईला गेले असते, साहेब काय झालं, काय झालं? शेवटी माणसाला डिस्टर्ब येतच ना. आणि आम्ही काही असे गद्दारपणा करणारे माणसं नाहीत, आम्ही सगळ्यांना सोबत घेऊन चालणारे माणसं आहेत. आणि हा जर शिंदे साहेबाबद्दल जर लाडक्या बहिणीला हे कतई खपणार नाही, त्यांना कोणी काही बोललेलं, आम्ही जर एखादी वेळेस कमराला पदर खेचले ना तर तुमचं वागणं मुश्किल होऊन जाईल. आणि इव्हिन मशीनचं हे सारखंच म्हणतात, इव्हिन मशीन मध्ये घोटाळा आहे, इव्हिन मशीन मध्ये बोगस आहे, इव्हिन मशीन मध्ये फ्रॉड आहे. मग यांचे लोकसभेमध्ये जेव्हा सगळे लोक निवडून आले होते यांच्या पक्षाचे, तेव्हा इव्हिन मशीन नव्हती का? आणि यांना दंगे फसाद भांडणं लाठीचार हे का आवडतंय मला हेच कळत नाही. शांतता जनता सुखात राहती, राहावा का नाही राहावा यांच्या हेच लक्षात नाहीये. कारण की आता मागं झालेले दंग फसाद ते वेगळंच. आता हे बाबा आढाव, बाबा आढाव आता म्हणतात आम्ही दंगे करू, आम्ही आंदोलन करू. का करू? त्या लोकसभेमध्ये तुम्ही कुठे गेला होता तेव्हा तुम्हाला कळत नव्हतं का? आणि आता तुम्हाला इव्हिन मशीनमुळे आंदोलन दंगे करायचे तर हे आज कदापि चालणार नाही. हे लाडक्या बहिणी खपून घेणारच नाही म्हणजे नाही. धन्यवाद.
SB news Maharashtra चॅनलची संपूर्ण माहिती ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कमेंट व शेअर करा. धन्यवाद.